गावरान पद्धतीने अंड्या बोंबलाचं कालवण ब कसं बनवायचं बघा. अंडी न उकडता अंडी आणि बोंबलाचं कालवण मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अंड्या बोंबलाचं कालवण करण्यासाठी मी इथं चार अंडी घेतलेले आहेत. अंडे आपण साईडला ठेवूया. अंडे आता आपल्याला लागणार नाही लगेच. आणि अगोदर आहे ना आपण हे बोंबील स्वच्छ करून घेऊ. बघा इथं सात आठ बोंबील घेतलेले आहेत मी वाळलेले. आता चाकूने ना एका एका इंचाचे तुकडे करायचे. हाताने पण मोडतात ते, हाताने मोडलं तरी चालतं, पण चाकूने असे तुकडे करून घ्यायचे. असं तुकडे केल्यानंतर आहे ना बोंबीलच्या आतमध्ये असे थोडंसं काळा पार्ट हे असतो ना, ते काढून टाकायचा, ते काढायचा. ते जर नाही काढलं ना बोंबलाचा भाजीचा वास येतो बघा. आपण भाजीत बोंबील टाकले ना मग भाजीचा वास येतो बघा. असे बोंबील स्वच्छ करून घ्यायचे. अजून एक बोंबील तुम्हाला मी स्वच्छ करून दाखवते. लय बारीक पण तुकडे करायचे नाही, असे एका एका इंचाचे तुकडे करून घ्यायचे. बघा असे ते असतीच घाण बोंबीलमध्ये काढून टाकायचं सर्व. बघा असेच आपण सर्व बोंबील स्वच्छ करून घेऊया. बघा सर्व बोंबील नाही तर स्वच्छ करून झालेले आहेत आणि एवढं बघा बोंबीलमध्ये निघलेलं आहे, ते आता साईडला ठेवूया. आणि हे बोंबील आहे ना पाणी टाकून आपण दोन ते तीन पाण्याने चोळून चोळून धुवायचं. माती वगैरे असते ना बोंबलाला, मग असं धुवून घ्यायचं दोन तीन पाण्याने. असं चोळून चोळून धुतलं ना बघा किती काळं पाणी निघलेलं आहे. असंच दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया. बघा इथं बोंबील आहे ना दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊ. वाटण बनवण्यासाठी आहे ना मी इथं थोडीशी कोथिंबीर, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आहे ना थोडंसं मोठंच आबडधोबड म्हणतो ना आपण, असं वाटून घ्यायचं. जास्त बारीक पण करायचं नाही ह्या वाटणाला. झाकण ठेवून आहे ना हे आपण बारीक करून घेऊया.
बघा वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे वाटण साईडला ठेवू आणि गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये ना दोन ते तीन चमचे तेल टाकायचं. तेल थोडंसं जास्तच टाकायचं इथं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील टाकून मीडियम गॅसवरतीच हे तळून घ्यायचं. पण आहे ना तळताना थोडंसं झाकण ठेवायचं. त्याच्यावरती पाणी असतं ना, आपण पाणी टाकून बोंबील धुतलेले आहेत, मग त्याचे असं तडतड उडतं बघा. झाकण ठेवलं ना मीडियम गॅस करायचा, थोडं वेळ एक मिनिटभर झाकण ठेवायचं, म्हणजे त्यातलं पाणी कमी झालं की ते गॅसवर उडत पण नाही आणि आपल्या गॅस पण खराब होत नाही. आता चमच्याने फिरवून फिरवून आहे ना हे थोडं वेळ भाजून घेऊया. जास्त पण कुरकुरीत भाजायचं नाही, आपण भाजी बनवणार आहोत ना. बघा वास गेला पाहिजे बोंबलाचा, असं भाजून घ्यायचं. बोंबील आपले भाजून झालेले आहेत. असं तेलावरती थोडंसं बोंबील भाजून घेतलं ना तर बोंबलाच्या भाजीमध्ये वास येत नाही. भाजलेले बोंबील आहे ना तर एका ताटलीमध्ये काढून घेऊ. बघा सर्व बोंबील बघा मी कसे भाजलेले आहेत, जास्त रंग पण नाही बदलला, असं भाजून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये ना थोडंसं तेल टाकूया. आता भाजीला तेल टाकायचं आपल्याला. चॉप करून घेतलेला एक कांदा, कांदा थोडा परतून घेऊ लालसर. कांदा परतून झालेला आहे. आता टाकूया आपण बनवून घेतलेलं वाटण. वाटण पण भाजून घ्यायचं कांद्यासोबत. थोडासा कांदा परतल्यावरच टाकायचं वाटण. बघा वाटण पण आपलं परतून झालेलं आहे. आता टाकूया मसाले. आर लाल तिखट अर्धा चमचा, काळा मसाला एक चमचा, तुम्ही कांदा लसूण मसाला टाकला तरी चालेल, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद घेऊया. मसाले थोडेसे असे परतून घ्यायचे. गॅस कमी केलेला आहे. मसाले परतले की फक्त एक चमचाभर पाणी टाकून आपण मसाले छान परतून घेऊया. अजून असे मसाले परतून घेतले ना थोडंसं पाणी टाकून तर भाजीला रंग पण छान येतो आणि चव पण चांगली येते बघा. आता ह्या मसाल्यांना आहे ना तेल सुटलं पाहिजे, असं परतून घेऊया. मसाले आपण व्यवस्थित परतून घेऊ. पाणी टाकायचं म्हणजे मसाले जळत पण नाही. बघा तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. आता टाकूया आपण हे तळून घेतलेलं बोंबील. बोंबील पण मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायचं. व्यवस्थित मसाल्यांमध्ये अशी बोंबील परतून घेऊ. आता बोंबील परतले ना आपल्याला जेवढी भाजी करायचं ना तेवढंच पाणी टाकायचं. तर मी एक ग्लासभर पाणी टाकणार आहे. बघा जेवढी भाजी लागते तेवढंच पाणी टाकायचं, जास्त पण पाणी टाकायचं नाही भाजीला.
थोडीच भाजी करायची म्हणजे छान चविष्ट भाजी पण होती ना. मिक्स करून घेऊया आणि आता टाकूया चवीपुरतं मीठ. मीठ आहे ना जास्त पण टाकायचं नाही, बोंबीलला पण मीठ असतं आधीच. थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेऊन आहे ना आता अर्धवट झाकण ठेवायचं. झाकण आहे ना अर्धवटच ठेवायचं म्हणजे भाजीचा तो रंग पण जात नाही. बघा पाच मिनटं भाजी आपण शिजवून घेतलेली आहे. व्यवस्थित भाजी शिजलेली आहे बघा, आणि भाजीला रंग पण चांगला आलेला आहे. पण अजून आपल्याला अर्धी भाजी शिजवायची आहे. आता मी इथं चार अंडी घेतलेली आहेत. एक एक अंडं फोडून आहे ना भाजीमध्ये टाकायचं, व्यवस्थित फोडायचं. अंड्याची टरकल आहे ना भाजीमध्ये पडून नाही द्यायची. बघा अशी अंडी फोडून आपण भाजीमध्ये टाकूया. इथं मी चार अंडी घेतलेली आहेत. आपल्या घरी किती माणसं असतील ना तसे अंडी घेऊन भाजी बनवायची. अंड्या बोंबलाची भाजी आहे ना अशा पद्धतीने बनवली ना छान मस्त चविष्ट भाजी होती बघा. चार अंडी मी इथं फोडून टाकलेली आहेत भाजीमध्ये. आता झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं परत अर्धवटच झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं भाजी आपण शिजवून घेऊया. आता भाजीला चमच्याने हलवायचंच नाही, डायरेक्ट झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. बघा पाच मिनटं भाजी आपली इथं शिजलेली आहे. गावरान पद्धतीने अंड्या बोंबल्याची भाजी इथं आपली तयार झालेली आहे. बघा भाजीला रंग तर किती छान आला आहे ना, आणि खायला पण भाजी एकदम चटपटीत झालेली आहे बघा. छान मस्त गावरान पद्धतीने इथं मी तुम्हाला अंड्या बोंबलाचं कालवण करून दाखवलेलं आहे. प्लेटमध्ये भाजी सर्व करून घेऊया. एक एक अंडा असं वाटीमध्ये वाढलं ना, थोडंसं बोंबलचा रस्सा, तर ही भाजी आहे ना तीन ते चार तीन माणसांना तर आरामशीर पुरते बघा. जसे आपल्या घरी माणसं असतील ना तसं भाजी बनवायचं. प्लेटमध्ये भाजी सर्व करून घेऊया. अंड्या बोंबलाची भाजी बनवलेली तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.